आज सभी लोगों से गुजारिश है कि वो चेयर पर बैठ जाए और चेयर अगर कम पड़ रही है तो पीछे चेयर रखी हुई है, दो तीन लोग सपोर्ट करके थोड़ा चेयर पीछे।
ज्याचा उल्लेख या आधीच्या वक्त्यांनी स्वतः मिर्झा अनवर बेग यांनी केला. साहेब, आम्ही सगळ्या समाजाला प्रामाणिकपणे बरोबर घेऊन चालण्याचे प्रयत्न सातत्याने केलेला आहे. डीपीसीवरती जिल्हा नियोजन मंडळासारख्या महत्त्वाच्या कमिटीवरती मिर्झा अनवर बेग सारख्यांना आम्ही संधी दिली. अण्णासाहेब चितेकर मागासवर्गीय समाजाला संधी दिली, रवींद्र तौर यांना संधी दिली. तीन समाजाचे तीन प्रतिनिधी डीपीसीवरती घेतले. म्हणजे डीपीसीवरती नेमणूक करताना सर्व समाजाला घेऊन चालण्याची भूमिका आम्ही घेतली. शहर अध्यक्ष सुद्धा रशीद पैलवान यांना केलं होतं, पण दुर्दैवानं समाज गैरसमजातून त्यांनी काम केलं नाही पक्षासाठी, ते गेले सोडून. पण त्यांचं मार्केट कमिटीवर सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समितीवर प्रशासकीय.
है उसके लिए सफलता, कामयाबी यकीनी है उसके लिए काम कर ले अगर वक्त पे आदमी. कामयाबी यकीनी है उसके लिए काम कर ले अगर वक्त पे आदमी. कौम की रहबरी के लिए चाहिए बाअदब, बाहुनर, बाखबर आदमी.
काझी साहेब, मला हे सांगा की आज आपण अ, जालना दौऱ्यात आलात, काय आढावा बैठक घेतली, काय कार्यकर्त्यांना सूचना केल्या?
मागे काही दिवसापूर्वी आदरणीय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी मला प्रांताध्यक्ष अल्पसंख्याक विभाग ही जबाबदारी सोपवली आणि त्या दृष्टिकोनातून मी राज्याचा दौरा दौऱ्यावर त्या ठिकाणी निघालेलो आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आज छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद आणि जालना येथे आढावा बैठका त्या ठिकाणी झालं. पक्षाची अल्पसंख्याक विभागामध्ये कशा पद्धतीची परिस्थिती आहे, कश किती सक्षम पक्ष त्या ठिकाणी आहे याचा आढावा त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी केलेला आहे. आणि येत्या आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायतीच्या ज्या काही निवडणुका आहेत त्याच्या पार्श्वभूमीवर देखील कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्याचं आणि कशा पद्धतीनं आपण निवडणुकीला सामोरं जायचं या संबंधीचं मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं. धन्यवाद.
अ, सर, पदाधिकारी आता नुकतेच रशीद पैलवान असेल, अ, फारुख तु- तुंडीवाले असेल, असे पदाधिकारी पक्ष सोडतायत, तर आपण कशा पद्धतीने बांधणी करणार आहात आता?
भाई साहब, एक
नाही, पक्ष एक दोन लोकांनी सोडलं तर पक्ष काही कमजोर होत नसतं. अनेक लोक हजारोच्या संख्येने रोज राज्यामध्ये त्या ठिकाणी अजितदादाच्या नेतृत्वामध्ये प्रवेशित होत आहे. हाही भाग आपण त्या ठिकाणी, ही बाजू आपण त्या ठिकाणी बघितली पाहिजे.
भाई साहब, आप महायुति में आपने एक तरफ मुस्लिम मसाइल को लेकर अजीत दादा का शहंशाह बोलकर उल्लेख किया, दूसरी तरफ एक अहमदनगर का आमदार है संग्राम जगताप, मुस्लिम समाज के बारे में जहर उगल रहा है.
कुछ नालायक लोग रहते हैं, उनकी जो विकृति होती है उसको सामने रखते हुए वो ऐसे तरीके की बयानबाजी करते हैं. उसको ज्यादा नोटिस करने का कोई काम नहीं और दादा ने उसको अच्छे तरीके से नोटिस वगैरह देके वो विषय को वहाँ खत्म किया और आगे वो कुछ ऐसा कदम उठाते हैं तो उनकी सीरियसली उनकी तरफ देखा जाएगा. पार्टी से हटाने की बात हो, क्या करना है, तो दादा वो निर्णय लेने में सक्षम है.
Thank you. Thank you.